राधे जय जय श्री राधे श्याम.
हो, संतांच्या संगतीमध्ये संत संगतीचे काय सांगू सुख. अरे संतांच्या संगतीत एवढं सुख आहे ना, म्हटले माझं जीवन बदललं. आणि त्यावेळेस नारदजी सांगतात, हे बघा मी थोडासा वेळ घेते तुमचा, भुका लागल्यात का? थोडा वेळ. ते दररोजच खाऊन तो दररोजच पोट भरवतो. हे थोडस याची अशी तृप्ती आहे, हे रसपण असं आहे की याने त्या ठिकाणी कायमची तृप्ती होईल. अरे ती थोडा वेळ परती तृप्ती आहे, एक झोप झाली की परत भूक लागते. <laughs> तशी याने नाही. हे जर मनापासून सेवन केलं ना तर असा तृप्तीचा ढेकर येईल, असा तृप्तीचा ढेकर येईल ना की जीवनच त्या ठिकाणी सुजलम सुफलम होऊन जाईल. म्हणून थोडा वेळ घेते. त्यावेळेस नारदजी म्हणतात, अरे माझं जीवन संतांच्या संगतीमध्ये बदलून गेलं, उजळले भाग्य, आता अवघी चिंता वारली, माझी सगळी चिंता निघून गेली. म्हटले कस काय? नारदजी सांगतात, मी सात आठ वर्षाचा असताना, लहान असताना माझे वडील देवाघरी निघून गेले. शिव्या नका देऊ बरं का मला कोणी, म्हणजे खरंच सांगते, माझा नाही इलाज आहे, मी काय करणार. कारण आज जर मी तुम्हाला उडत उडत सांगितलं, तुम्ही म्हणाल ताईचा अभ्यास नव्हता, काहीतरी कथक सांगितली, टाइमपास केला, निघून गेलं. नाही, ही भागवत असं आहे जे त्या ठिकाणी कसं मी सांगितलं स्टेप बाय स्टेप आलेलं आहे. हो, आणि तीच जर तुम्हाला नुसतं इकडची बातमी तिकडची बातमी सांगत गेलं, ही कथा आणि ती कथा, कुठंच तुमचा ताळमेळ लागणार नाही. ही साखळीच साखळी गुंफवलेली आहे. आणि म्हणून तरी मी तुम्हाला सांगते, मी बराच सखोल चिंतन त्या ठिकाणी तुमच्या पुढे मांडत नाहीये, नाही मांडत आहे. नारदजी म्हणतात, मी सात आठ वर्षाचा असताना लहानपणीच माझे वडील देवाघरी निघून गेले. मी शूद्र कुळातील, म्हणजे त्या ठिकाणी मुलांमध्ये मी खेळत होतो, भिल्ल समाजाच्या मुलांमध्ये मी खेळत खेळत माझ्या गावामध्ये मी राहत होतो. माझी आई होती ती लोकाची मोलमजुरी करायची आणि मी त्या ठिकाणी त्या मुलांमध्ये खेळायचो. गावात सप्ताह असेल तर त्या गावातल्या सप्ताहाच्या वेळेस मी तिथं झाडायचो, सडा रांगोळी करायचो. जर संत महात्मे त्या गावात आले तर त्यांची सेवा करायचो. मंदिरामध्ये दररोज भगवंताची सेवा करायचो, दररोज मंदिराची साफसफाई करायचो. असं माझं आयुष्य चाललं होतं. आणि नेमका आता आमच्या गावामध्ये चातुर्मासाला प्रारंभ होणार होता आणि साधू संत संत मंडळी येणार होते. म्हणून मला गावकऱ्यांनी सांगितलं की बाळा, आता आपल्या गावामध्ये साधू संत येणार आहेत, त्यांची तू रोज सेवा करायची. मला फार आनंद झाला, मला ते करायला आवडायचं. आणि चातुर्मासाला प्रारंभ होण्याच्या वेळेस त्या ठिकाणी गावामध्ये गुरुदेव भगवान आले आणि त्यांची सेवा करण्याचं भाग्य मला परमभाग्य प्राप्त झालं. आणि त्यावेळी चातुर्मासामध्ये ते चार महिने त्या गावामध्ये राहिले. मी कथा श्रवण करायचो, त्यांची सेवा करायचो.
असं करत असताना एक दिवस माझे गुरुदेव जेवण करत होते. त्यांचं जेवण करत असताना त्यांची दृष्टी माझ्याकडे गेली आणि त्यांनी मला विचारलं, हरिदास तू जेवण केलंस का बाळा? तेव्हा मी सांगितलं, नाही गुरुदेव गुरुदेव करेन मी जेवण नंतर. त्यावेळेस माझ्या गुरुदेवांना काय वाटलं मला माहित नाही. त्यांनी त्यांच्या पत्रावळीवर उष्ट ठेवलं आणि त्यांचं उच्चिष्ट मला खायला सांगितलं. सांगितलं, हरिदास बाळा, या पत्रावळीवर जेवढं काही उच्चिष्ट असेल ते तू सेवन कर. आणि मी त्यांचं उच्चिष्ट सेवन केलं. आजही संतांच्या उष्टावळीने काय होतं? संतांच्या उष्टावळीने मायबापांना तुमच्या आमच्या सारख्यांचे संसार करतात. आजही तुमच्या आमच्या पुढे आम्ही हे मांडतो म्हणजे संतांचं उच्चिष्ट.
संताची उचिष्टे सेवित उत्तरे, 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 संताची सेवित उत्तरे, संताची उचिष्टे सेवित उत्तरे, संताची उचिष्टे सेवित उत्तरे. कायम गव्हारे जाणावे, कायम गव्हारे जाणावे, कायम
संतांचे उच्चिष्टे बोलितो उत्तरे, कायमी गव्हारे ते जाणावे ते. कायम या ठिकाणी काय सांगावं, संतांच्या उष्टावळीवरच तर आजही प्रत्येक कीर्तनकार असेल, कथाकार कोणी असेल, तुम्ही आम्ही त्यांच्यावरच पोट भरतोय. म्हणजे संतांचं उच्चिष्ट किती महत्वाचं असतं, किती फायद्याचं असतं. मला गुरु गुरुदेवांच्या काय मनात आलं, त्यांनी मला त्यांचं उष्ट सेवन करायला लावलं, मी ते खाल्लं आणि एक एक दिवस त्या ठिकाणी मी ती कथा त्यांच्या श्रवण करू लागलो. हरिचिंतनामध्ये मला सुद्धा फार आनंद वाटू लागला. आणि ज्या वेळेस आता गुरुदेव चातुर्मास संपत आला आणि गुरुदेव जाणार हे मला कळालं, ते ते मला त्या ठिकाणी हुरहुर वाटायला लागली, माझं मन अशांत झालं आणि त्यावेळेस मला रडायला यायला लागलं. मी गुरुदेवांची सेवा करायचो, पाय दाबायचो. एक दिवस त्यांची सेवा करत असताना माझ्या डोळ्यातले अश्रू त्यांच्या पायावर पडले. गुरुदेवांनी मला प्रश्न केला, हरिदासा काय झालं बाळा, काय झालं, तुला काय पाहिजे? म्हटले गुरुदेव तुम्ही उद्या जाणार? नका ना जाऊ गुरुदेव, अहो नका ना जाऊ, तुमच्याशिवाय हा हरिदास कसा राहील? बाळा असं म्हणून नाही चालणार. अरे चार महिने त्या ठिकाणी मी थांबलो, सत्संग झाला, आता मला थांबता येणार नाही. एका जागी जास्त वेळ साधू संतांनी थांबायचं नसतं. गुरुदेव मग तुम्ही जाणार, थांबणार नाही, मग मला घेऊन चला ना, मला घेऊन चला ना. नाही बाळा, तू इथेच बसून भक्ती कर, भक्तीचा आनंद घे. गुरुदेव येऊ द्या ना मला. नाही बाळा, अजून तुझ्या तू काहीतरी ऋणामध्ये अडकलेला आहेस, तुला येता येणार नाही. गुरुदेव ऋण? कुठलं ऋण? अरे आई वडिलांचं आपल्यावर ऋण असतं. तुझे वडील तुला सोडून गेले, परंतु मातृ ऋणामध्ये तू आजही अडकलेला आहेस. म्हटले गुरुदेव मग? अरे आई आहे तुला आणि आईला सोडून तुला येता येणार नाही. त्या आईचा शेवट तुला करावा लागेल बाळा, तुला येता येणार नाही. त्यावेळेस गुरुदेव म्हणतात, हरिदासा तू इथेच भजन कर, इथेच त्या भक्तीचा आनंद तू लूट. म्हटले गुरुदेव ज्या आईचं तुम्ही सांगतात ना, ती आई माझ्या भजनामध्ये अडसर आहे, तिला मी भजन केलेलं आवडत नाही. बघा काही काही असे असतात, काही काहींच्या आई बापांना परमार्थ केले, मुलांनी परमार्थ केलेला आवडत नाही. आई वडील म्हणतात आमचं ते मोठं जरा वायाच गेलं, सप्ताह आला की सातही दिवस गावातच बुरकळतं म्हटले.
बुरकाळतो. ओ असे काही काही म्हणतात. काही काही घरामध्ये जर आपण गेले ना, म्हातारे माणसं इतके चिकाटीने, एवढे म्हातारे म्हणतात तरी सुद्धा इतका संसारामध्ये जीव असतो. आपण जर म्हटलं ना, बाबा अहो एवढं कशाला कष्ट करतात, आता शांत बसा. नाही बाई करावं लागतं. बाबा तुम्हाला मुलं बाळ आहे ना, लहाना मुलगा इतका काबाड कष्ट करतो, आज कधीच गावात जात नाही म्हटले, कधीच नाही. पण एक मोठं आहे ना ते सोडूनच दिलंय म्हटले गावाला. म्हटलं सोडून दिलं म्हणजे नेमकं काय झालं? कायम म्हटले काहीतरी गावात मंदिर उभरायचं असेल तर तिकडं वही घेतं, पेन घेतं, वर्गण्या गोळा करतं. सप्ताह आला त्याच्यामध्ये सातही दिवस त्या साधू संतांच्या मागे धावतं म्हटले, तिकडेच राहतं, ते घराकडे ढुंकूनही पाहत नाही. म्हणजे वाया गेलं म्हणते, वाया. <laughs> अरे ते वाया गेलं का? बिघडलं. अरे बिघडलं नाही, बिघडलं नाही, ते घडलं, घडलं, घडलं. तुझं पूर्व जन्मीचं काहीतरी पुण्य होतं म्हणून तू त्या कुळामध्ये ते जन्माला आलं. तशी ती आई माझ्या भक्तीमध्ये अडसर बनते, अडसर. म्हटले बाळा ती जरी अडसर असेल पण तुला तिला सोडून जाता येणार नाही. मग तू आईचा शेवट कर, भजन कर. आणि मग त्यावेळेस गुरुदेवांनी मला सांगितलं, मी त्यांच्या वचनावर विश्वास ठेवला आणि हळूहळू हळूहळू दिवस उलटत होते, मी भगवंताचं भजन करत होतो. एक दिवस नेमकं काय झालं, माझी आई त्या गोठ्यामध्ये शेणकूर करत असताना एक विषारी सर्प तिला त्याने दंश केला आणि माझी आई मला सोडून निघून गेली. माझ्या भजनातला अडसर दूर झाला. आणि मग त्यावेळेस मी भगवंताचं भजन करू लागलो. भगवंताचं भजन करत असताना त्यातच त्या ठिकाणी भगवान परमात्म्याची भक्तीची उत्कंठा, भगवंताला बघण्याची उत्कंठा माझी वाढत चालली. आणि त्याच वेळेस त्या ठिकाणी मला आकाशवाणीने सांगितलं की तू भजन कर, तप कर, साधना कर. मग मी काही वर्ष कंठाने तप केलं. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप मी केला. आणि तो जप केल्यानंतर त्या ठिकाणी साक्षात भगवान परमात्म्याने काही काळानंतर मला दर्शन दिलं. निळाभोर प्रकाश त्या ठिकाणी सावळं सुंदर रूप माझ्या समोर प्रगट झालं. आणि मग भगवंतानी मला वरदान दिलं. मला भजनाचा छंद लागलेला असल्यामुळे पुढचा जन्म मला हा नारदाचा प्राप्त झाला. अहोरात्र अखंड भजन माझ्याकडून घडू लागलं. आणि एकदा असंच भ्रमण करत असताना गोलोकधामामध्ये राधा राणीने मला हा विना भेट म्हणून प्रसाद म्हणून दिला. बघा नारदजींचं त्या ठिकाणी चरित्र, सुंदर असं चरित्र नारदजी सांगतायत की संतांचा संग किती महत्वाचा असतो. असं नारदजींचं चरित्र व्यासजींना सांगत असताना व्यासजी म्हणतात तुमचं बरोबर आहे, अठरा हजार श्लोक मी त्या ठिकाणी त्याची निर्मिती केली, परंतु हे श्लोक मी सांगायचे कुणाला आता? म्हटले तुम्ही कोणाला सांगायचे? अहो तुमच्या पोटी एवढं सुंदर रत्न भगवंताने दिलेलं आहे. म्हटले त्या शुकदेवांना तुम्ही सांगा. म्हटले अरे ज्याने जन्माला आल्यानंतर आई पाहिली नाही, बाप पाहिला नाही, असंच त्या ठिकाणी निघून वनामध्ये निघून गेला, तो आमच्याकडे कसा येईल? म्हटले तो आश्रमात ढुंकूनही बघत नाही. त्यावेळेस नारदजींनी व्यासजींना सांगितलं तुम्ही काहीतरी युक्ती करा. व्यासजींना सांगितल्यानंतर काही लहान मुलं खेळत होती, व्यासजींनी एक एक श्लोक सुंदर असा गायला, त्या मुलांजवळ गायला, त्यांना ते शिकवलं. आणि मुलं काय करायची, ते पळत जायचे आणि सांग त्या शुकदेव जिथं बसलेले आहेत ज्या वनामध्ये, तिथं जाऊन शुकदेवांच्या अवतीभोवती ते श्लोक गुणगुणायचे, म्हणायचे. आणि मग एवढे सुंदर श्लोक कोणी सांगितले कोणी सांगितले म्हणून शुकदेव त्यांना विचारायचे. त्यावेळेस शुकदेवांना त्यांच्याच घराचा पत्ता मिळाला. मुलांनी सांगितलं हो त्या शंभप्रास आश्रमामध्ये जे व्यासजी राहतात ना त्यांनी आम्हाला ते शिकवलं. व्यास शुकदेवांना इतका आनंद झाला, पळतच सुटले आणि व्यासजींना विचारलं, म्हटले आम्हाला सांगा आम्हाला सांगा. आणि त्यावेळेस शुकदेवांनी ते श्लोक व्यासजींकडून ग्रहण केले आणि त्याचाच परि त्या ठिकाणी परीक्षितीला त्याचा उपयोग झाला. मग त्या ठिकाणी परीक्षिती राजाचे चरित्र सांगितलेलं आहे, परंतु ते चरित्र थोडं मोठं आहे, कारण परीक्षितीमुळेच आज भागवतामध्ये चर परीक्षिती राजाचं चरित्र हे फार प्रामुख्याने मांडलेलं आहे. कारण तुमच्या आमच्या पर्यंत हे भागवत ज्यांच्यामुळे पोहोचलं तेच परीक्षिती राजा आहे. उद्या आपल्याला खऱ्या अर्थाने इतकं इतकं त्या ठिकाणी कथा श्रवण करायची आहे. उद्या थोडा वेळ जरी झाला तरी चालेल. मी आज या ठिकाणी आपला कथेला खऱ्या अर्थाने थोडा उशीरच झाला. उद्या सहा वाजता सर्वांनी या ठिकाणी जमा, हरिपाठ आपला लवकर होईल आणि शार्प साडेसहा वाजता कथेला आपण सुरुवात करणार आहोत. म्हणून आज या ठिकाणी ही कथा जी चालू आहे आपल्याला सर्वांना ज्ञात आहे. ही कथेचं कशासाठी ही कथा आपल्याला या ठिकाणी आयोजकांनी या यजमानांनी तिचं नियोजन केलेलं आहे, तर हे त्या आजींच्या मोक्षप्राप्तीसाठी आहे, ते त्यांच्यासाठीच नसून आपल्या सर्वांसाठी आहे. म्हणून मी सांगितलंय जास्तीत जास्त संख्येने सर्वांनी लाभ घ्या, कारण या कथेचा आवाज जिथपर्यंत जात असेल तिथपर्यंत हा पितृपक्ष आहे. मी खोटं नाही बोलत, शास्त्राचा पुरावा घेऊन सांगते की ज्यांच्या ज्या ज्या गावाचे लोक या ठिकाणी येत असतील किंवा जिथं जिथं हा आवाज जात असेल ते ते पितर आज तृप्त होतील. खऱ्या अर्थाने आज मी त्या दिवशी त्यांना बोलले, म्हटले की आजींचा फोटो तिथे का लावायचा, आपल्याला ते कारण आहे, मोक्षप्राप्तीचं हे साधन आहे आणि याच्याने सगळ्यात, कारण हा पितृ पक्ष जो आहे चाललेला आहे तो जीवाला मुक्ती देण्याचा, मोक्ष देण्याचा हा पक्ष आहे आणि त्याच्यामध्ये ही कथा होणं म्हणजे फार भाग्याचं काम आहे. म्हणून ज्या पितरांना मोक्ष प्राप्ती होईल हे तेवढंच त्या ठिकाणी शाश्वतीने मी तुम्हाला सांगते. असो, आज खऱ्या अर्थाने फार आनंद वाटला, परंतु बसताना उद्या असे थोडंसं अंतर अंतर ठेवून बसण्यापेक्षा समोर बसा, एका बाजूला पुरुष बसा, एका बाजूला महिला बसा. सुंदर असं, कारण की उद्या आपल्याला खूप कथा श्रवण करायची आहे. उद्या खऱ्या अर्थाने कथेमध्ये भगवान श्रीकृष्णांचा जन्म हा चौथ्या दिवशी आपण करत असतो, परंतु आपल्याकडे वेळ कमी असल्यामुळे उद्याच आपण जन्म करणार आहोत. आपल्याला भगवंताला जन्माला घालायचंय आणि दुसऱ्या दिवशी लहानचे मोठंही करायचंय, लग्नही करायचंय, एवढं धावता प्रवास आपल्याला करायचा आहे. म्हणून थोडासा तुम्ही पण मला समजून घ्या, थोडा वेळ जास्त झाला तरी थोडंसं चावम्याव करून घेत जा वाटलं असतं चार वाजता घरी. <laughs> मी सगळ्यांना विनंती करते. खऱ्या अर्थाने आज या कथेसाठी माझे सर्व गुरुबंधू आलेले आहेत, सुंदर असं त्या ठिकाणी साथ ते देत आहेत. त्याचबरोबर मी आज एवढं तुमच्या पुढे बोलते आहे, खऱ्या अर्थाने हे बोलत असताना मला तेवढं प्रोत्साहन माझ्याकडे मला दिलेलं आहे म्हणून मी बोलते आहे. मला जर ते प्रोत्साहन नसतं ना तर मी तुमच्या पुढे बसले नसते. म्हणजे काय सांग सांगायचं आहे मला की संसार हा पती पत्नीचा असतो. पती पत्नी हे संसाराच्या रथाची दोन चाकं असतात, पण ती दोन्ही चाकं जर दोन्ही सारखी असतील ना तर तो रथ झपाट्याने पळत असतो आणि त्याच्या पळण्यामध्ये तो आनंद असतो. पण एखादं चाक त्या ठिकाणी मागे पुढे खालीवर असलं की खरं नसतं, ते चाक भक्कम असावं लागतं तेव्हा तो रथ धावतो. तसं आज माझं चाक माझ्या बरोबर भक्कम आहे, म्हणजे माझे पती या ठिकाणी माझ्या पाठीमागे खऱ्या अर्थाने इतके भक्कमपणे आहे म्हणून मी तुमच्या पुढे कथा सांगते. मला जर साथच नसती भक्कम तर मायबापांनो या ठिकाणी मी बोलले नसते, कारण ते एक उत्कृष्ट भागवत कथा या ठिकाणी करतात, अनेक कथा संतांच्या करतात, तरी देखील आज माझ्या कथामध्ये ते सर्वसामान्य श्रोतागण म्हणून त्या ठिकाणी कथा श्रवण करतात. आणि आम्ही कधी व्यासपीठावर पती पत्नीचं हे नातं कधीच लावत नसतो. पण परंतु तरी मला सांगायला अगदी आनंद वाटतो की असं भक्कम आधार असणारे माझे पतिदेव या ठिकाणी आहेत. त्याचबरोबर आणखी एक आनंदाची गोष्ट, नुसतं पती आणि पत्नीने परमार्थ करायचं आणि मुलांनी कुठे इकडे तिकडे फिरायचं, इतर उद्योग करायचे, हे काय बरं नाही. म्हणून आज मला आनंद असा वाटतो, अभिमान असा वाटतो की आम्ही दोघे तर आहेच आहेत, पण आमची चिमुरडी, आमची कन्या गीता दीदी कदम या सुद्धा उत्कृष्ट कीर्तनकार आहेत. त्याही आज या कथेसाठी मला गायनाची साथ करतायत. अशा आमच्या कन्या, माझे पती हरिभक्त परायण भागवताचार्य राजेंद्रजी महाराज थोरात तेही या ठिकाणी आहेत, माझे गुरुबंधू आहेत. सुंदर असं या ठिकाणी तबला त्यांनी वाजवला. माझे दोन्ही बंधुराजही आज या ठिकाणी हजर आहेत. मला नाव माहीत नाही दादा, परंतु त्या ठिकाणी खूप छान त्यांनी सहकार्य काल आजच त्या आलेले आहेत, काल दुसरे दादा होते, पण खऱ्या अर्थाने खूप सुंदर सहकार्य त्यांनी केलं, साथ दिली, त्याबद्दल त्यांनाही धन्यवाद. आमचे साऊंड सिस्टीमवाले दादा खूप सुंदर त्या ठिकाणी ऑपरेटिंग आहे, त्यांचेही धन्यवाद. आणि त्याचबरोबर आज आपण सर्व कथा श्रवण करतोय, ही कथा तुम्ही सर्व ऐकतायत, परंतु आमच्या माऊलींचा दास या चॅनलच्या माध्यमातून आज हे संपूर्ण महाराष्ट्राला ऐकण्यासाठी मिळणार आहे, बघण्यासाठी ही कथा मिळणार आहे. असे आमचे चॅन माऊलींचा दास अशा चॅनलचे मालक आमचे कृष्णा भाऊ जाधव तेही कालपासून या ठिकाणी उपस्थित आहे. ते सुद्धा या ठिकाणी प्रत्येकाचं प्रत्येक क्षण त्या छायाचित्रामध्ये अगदी टिपतायत, त्यांना सुद्धा धन्यवाद द्यावे तेवढे कमीच आहे. सर्व आयोजकांना, यजमानांना धन्यवाद आणि त्याचबरोबर तुम्हा सर्वांना तर खूप खूप धन्यवाद, खूप धन्यवाद. इतकं सुंदर बसतात, अगदी मांडीला कळही लागते की नाही तुमच्या काय माहिती, कोणीच असं चुळबुळ करत नाही, महिला सुद्धा पुरुष सुद्धा, तुम्हाला द्यावे तेवढे धन्यवाद कमीच आहे. पण एक खंत आहे बघा, मी एवढं सांगेल, मला माहित आहे महिलांना मर्यादा असतात, सगळं काही असतं, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, सकळास येथे आहे अधिकार कलियुगी उद्धार हरीच्या नामे, यारे यारे लहान थोर याती भलती नारी नर. सगळ्यांनी हा आनंदाचा म्हणजे हा भगवंताच्या नामचिंतनाचा आनंद हा त्या ठिकाणी उत्साहामध्ये साजरा करायचा असतो. मी दोन कालपासून सांगते, अरे आनंदामध्ये तुम्ही नाचा, अरे लाजायचं कुठे माहितीये का, वरात निघाली ना त्या वरातीच्या त्या बँजो पुढे त्या नाचताना त्या गाण्यावर नाच नाचताना लाजायचं, तिथे लाजायचं, तिथे मर्यादा आहे. परंतु भगवत चिंतनामध्ये कधीच लाजायचं नाही, कधीच लाजायचं नाही, लाजायचंच नाही. कारण की अरे लाज सोडून परमार्थ केला म्हणजे तुम्ही लाज धरताय म्हणजे काहीतरी बाळगून काहीतरी बांधून तुम्ही तरी बंधनामध्ये परमार्थ करता याला अर्थ नाही. अरे मैं तो सुध बुध खोई तेरे प्यार में. अरे ती राधा राणी म्हणते, अरे मी तुझ्या प्रेमामध्ये वेडी झाले, मी सुधबुध विसरून गेले का नाही या. तसं त्या भगवंताच्या भजनामध्ये आपण सर्व काही विसरून जायचं आहे आणि त्या भगवंताला सगळं काही वाहून द्यायचं आहे. माई बापांना आनंद, भक्तीचा आनंद लुटायचा आहे. असो या ठिकाणी आजची कथा आपल्याला याच ठिकाणी पूर्ण करायची, परंतु एक भजन या ठिकाणी घ्यायचं आहे. सर्वांनी भजनाचा आनंद लुटा, नंतर आरती होईल. भजन चालू असताना यजमानांनी आरतीची तयारी करायची आहे. सुंदर असं भजन या ठिकाणी होणार आहे.
राधे राधे हो राधे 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 हो राधे राधे.
श्री राधे.
राधे राधे हो राधे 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 हो राधे राधे
राधे राधे हो राधे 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 हो राधे राधे
राधे राधे राधे राधे श्याम मिला दे, राधे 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 कृष्ण से मिला।
राधे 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 श्याम मिला दे, राधे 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 कृष्ण मिला दे।
राधे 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 राधे।